ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपला तुमच्या मतांची किंमत राहिलेली नाही. सोलापूरच्या भाजप खासदारांनी फक्त सत्तेची मजा घेतली, तुम्ही त्यांना खासदार केले, मात्र तुम्हाला त्यांचा काही एक उपयोग झालेला नाही. त्यांनी तुमच्याकडून किमती मतदान घेतले, परंतु त्यांना आता तुमची आणि तुमच्या मतदानाची किंमत ती राहिलेली नाही, अशी टीका Solapur Loksabha मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde यांनी केली आहे. लोकसभा निवडणूक प्रचाराचा वेग आता वाढू लागला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde या सध्या गावभेट दौऱ्यावर आहेत. मंगळवारी त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील निमगाव, बंजगोळ, भोसगा, तोरणी, संगोगी, हालहली, बिंजगेर गावभेट दौरा केला. यावेळी त्यांनी भाजप सरकारच्या फसव्या धोरणाविरोधात सडकून टीका केली.
तुमच्या झाले दादा, तुम्ही तर खूप हसताय. सहा हजार झालं बघा. पंधरा लाख दोन हजार चौदा मध्ये सांगितलेलं, आज दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते खोटं होतं. दहा वर्ष लागली, कारण दोन हजार एकोणीस मध्ये पण तुम्ही त्यांना परत मतदान केलं. किती वाट बघितली तुम्ही बिचारे, तुमचा दोष नाही आहे. कोणी पण गोरगरीब शेतकरी महिलांना आस असते की काहीतरी मिळेल, काहीतरी मिळेल, चला पाच वर्ष अजून देऊया, काहीतरी मिळेल. तुम्हाला फसवण्याचं काम केलं, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला. लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त पाप काय असू शकतो? म्हणून या बारीला काँग्रेसला आणणं हे गरजेचं आहे, गावासाठी, तालुक्यासाठी, सोलापूरसाठी. त्यांनी घेतली, पण तुम्हाला काय मिळालं? आणि दोन्ही खासदार सोलापूरचे आणि अक्कलकोटचे, बरोबर का नाही? तुम्ही त्यांना ओळखत नव्हता, त्यांचं काही काम नव्हतं, त्यांचा अनुभव नव्हता, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. किती मोठ्या मनाचे तुम्ही, एकदा नाही दोनदा केलं, पण त्यांनी खासदारकी वाया घालवली ना. त्यांनी सत्ताधारी पक्षाचं खासदार बनणं किती काय करू शकले असते, कोट्या.